नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत लवकर मिळेल. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अहिल्यानगर पूर्व यांचे अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी जाहिरात निघालेली आहे. जाहिरात भरण्यासाठी जामखेड, शेगाव, कर्जत, श्रीगोंदा व नेवासा या शहरातील पात्र महिला उमेदवारांकडून खालील अटी व शर्तीनुसार विविध नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. त्याकरिता मानधन हे सात हजार पाचशे प्रतिमाह असे आहे. शैक्षणिक पात्रता पाहूया. अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर वास्तव्याची अट, उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. इतर भागातील महिलांना अर्ज करता येणार नाही याची नोंद घ्यावी. वयाची अट ही अठरा वर्षे व जास्तीत जास्त पस्तीस वर्षे राहील. अर्जासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र द्यावे लागेल. उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे मृत्यूचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्राची जोडणे आवश्यक राहणार आहे. अनुभव विचारलेला आहे आणि अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा आहे. अर्ज हा स्पष्ट भरण्यात यावा, त्याच्यामध्ये खाडतोड नसावी. काही थोडक्यात माहिती देण्यात आलेली आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता दिलेला आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, अहिल्यानगर पूर्व, नागुल बिल्डिंग, पहिला मजला, डॉक्टर घोरपडे हॉस्पिटलजवळ, दिल्ली गेट, अहिल्यानगर येथून हा फॉर्म स्वीकृत करायचा आहे व तो तिथेच भरायचा आहे. अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी पाच कार्यालयीन वेळेतच. आपण पाहूयात, तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे रिक्त पदं कशी दिलेली आहे. शेजूळ गल्ली नेवासा येथे एक पद आहे. अंगणवाडी क्रमांक सात दर्शवण्यात आलेला आहे आणि बीट नेवासा आहे. त्यानंतर पुढचा पाहू आपण अहिल्यानगर जामखेड एक आणि बीट जामखेड एक ऑब्लिक दोन आहे. अंगणवाडी क्रमांक सोळा आहे. त्यानंतर पाहू अंगणवाडी क्रमांक दोन अकरा अनुक्रमे पाहू आपण. रामनगर शेगाव येथे एक जागा, भास्करवाडी शेगाव येथे एक जागा, माळी गल्ली शेगाव एक जागा, सोमियाना वस्ती शेगाव दोन येथे एक जागा, ब्राह्मण गल्ली येथे एक जागा, ईदगाह मैदान येथे एक जागा आणि बीट आहे शेगाव दोन. त्यानंतर बेलेकर कॉलनी कर्जत इथे एक जागा, तसे पळसवाडा कर्जत इथे एक जागा आणि बीट आहे कर्जत.
त्यानंतर पुढील जागा पाहू. ढोरगल्ली श्रीगोंदा, बीट श्रीगोंदा कर्जत. या पद्धतीने जाहिराती आलेल्या आहेत आणि हा फॉर्म दिलेला आहे नमुना. हा फोटो चिटकून स्वच्छ अक्षरात खाडतोड न करता भरायचा आहे व त्यासोबत अनुषंगिक जी कागदपत्रे आहेत, शैक्षणिकाचे जे काही पुरावे आहेत तुमच्याकडे, ते त्या अर्जासोबत जोडायचे आहेत आणि वर नमूद केलेल्या पत्त्यावर विहित कालावधीत कार्यालयीन वेळेत जमा करायचे आहेत. त्यासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रही देण्यात आलेले आहे, तेही भरून द्यायचे असतात. विधवा असल्यास त्याचेही प्रमाणपत्र, स्वघोषित प्रमाणपत्र हेही त्यासोबत जोडायचे आहे. हे विधल्या विधवा असल्याबाबतचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.